नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महापालिकेतील बेशिस्त नियोजनामुळे सांडपाणी व्यवस्थेत गोंधळ उडाला आहे. शहरभरात उंच इमारतींच्या प्रस्तावांना मंजुरी दिली जात आहे, मात्र त्यासोबतच्या पायाभूत सुविधांची योग्य काळजी घेतली जात नसल्याचे समोर येत आहे. हे नव्या निर्माणकार्यामुळे आधीच जुनी आणि मर्यादित क्षमता असलेल्या सांडपाणी लाईन्सवर प्रचंड ताण येत आहे. परिणामी मुंबईच्या विविध भागात सांडपाणी ओव्हरफ्लो होण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी फक्त उंच इमारतींच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यावर लक्ष केंद्रित केले आहे, मात्र सांडपाणी व्यवस्थेच्या उन्नतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. इमारती वाढत आहेत, पण त्यानुसार ड्रेनेज लाईन्सच्या अपग्रेडेशनकडे दुर्लक्ष केले जात आहे, ज्यामुळे नंतर ओव्हरफ्लोचा त्रास होत आहे. हे सगळे होत असताना महापालिका केवळ कागदोपत्री कामे दाखवून कोट्यवधी रुपयांचे बिले काढत आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असताना महापालिका मात्र फक्त उंच इमारतींवर जोर देऊन भ्रष्टाचाराच्या गर्तेत गुरफटली आहे. सामान्य नागरिकांनी कर भरूनही त्यांना मिळणाऱ्या सुविधा दिवसेंदिवस खालावत आहेत, तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे खिसे मात्र भरत आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.